LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शहर महानगरपालिकेनं महापालिका क्षेत्रामध्ये जे घरपट्टी वाढू वाढण्यासाठी जे खाजगी कंपनीकडून जे सर्वे केलेलं आहे, त्या सर्वेनंतर अनेक मिळकतधारकांना त्या महानगरपालिकेच्या वतीनं किंवा त्या संबंधित कंपनीच्या वतीनं जे नोटीस देण्यात आलेल्या आहेत घरपट्टी संदर्भात, ह्या नोटीसा सर्वसामान्य लोकांना न परवडणाऱ्या नोटीस आहेत. या नोटीस संदर्भात ज्यांची हजार हजार रुपये घरपट्टी होती गत वेळेला, या वेळेला वाढीव घरपट्टी तीन तीन चार चार हजार रुपये अशा पद्धतीने वाढवलेली आहे. कुणाची तर दहा दहा पट वाढीव घरपट्टी आलेली आहे. त्यामुळं या सगळ्या संदर्भात नागरिकांमध्ये प्रचंड संदर्भात गोंधळाचे वातावरण आहे, संतापाची भावना आहे. महानगरपालिकेने कशा पद्धतीने या पद्धतीने घरपट्टी लावल्या या संदर्भात कसलीही माहिती महापालिका प्रशासनाकडून किंवा संबंधित कंपनीकडून दिली जात नाही आहे. म्हणून या मिरजकर नागरिकांच्या या ज्या काही हरकती असतील, तक्रारी असतील, या जाणून घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी बारा जानेवारी सायंकाळी चार वाजता लक्ष्मी मार्केट महात्मा गांधी उद्यान येथे सर्वपक्षीय आणि सर्व सामाजिक संघटनांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं या सगळ्या वाढीव घरपट्टी संदर्भात चर्चा करण्यात येणार आहे, वाढीव घरपट्टी कशा कम संदर्भात कमी करता येईल या संदर्भात काही त कायदेशीर तज्ज्ञांचे मतसुद्धा या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे, जेणेकरून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना परवडतील अशा पद्धतीने घरपट्टी लावण्याचा आमचं सगळ्यांचा मानस असणार आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.